I News.
Baglan तालुक्यातील टेंभे गावच्या मातीत केलेले वृक्षारोपणाचे भविष्यात वटवृक्षात रूपांतर निश्चित होईल. हे गावातील सामुदायिक संघटन व सर्वधर्म समभावाचे प्रतीक ठरेल. संघटन असल्याशिवाय विकास होत नाही हे गावाच्या एकोप्याने करून दाखवले आहे. गाव अल्पावधीतच राज्याच्या नकाशावर झळकेल असा विश्वास बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी व्यक्त केला. टेंभे गावात ग्रामविकास व पंचायत राज विभाग तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आयोजित कार्यक्रमात आमदार बोरसे बोलत होते. टेंभे गावात ग्राम विकास व पंचायत राज विभाग तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात आमदार बोरसे बोलत होते. माजी सरपंच भाऊसाहेब चिला अहिरे यांच्या नेतृत्वाखालील गावाच्या संघटनातून दूरदृष्टिकोन ठेवून लहानशा तलावात वेगवेगळ्या प्रजातींच्या कमळांच्या रोपांची लागवड करण्यात आली होती. त्या झाडांना कमळाची फुलं आलीत. या कमळाच्या फुलांनी सजलेल्या तलावाची पाहणी आमदार दिलीप बोरसे, तालुक्यातील पंचायत समिती, तहसील कार्यालय, वनविभाग व पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसह करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामपूर बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब भामरे होते. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भैयासाहेब सावंत यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन गावाचा विकास कसा करता येतो हे पटवून देताना सांगितले की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात जास्तीत जास्त गावांनी सहभाग घेऊन आपले गाव राज्यस्तराच्या स्पर्धेपर्यंत कसे टिकवता येईल यासाठी गावाने संघटित राहून कामे करून घ्यावीत. अभियानाच्या स्पर्धेतील परीक्षणामध्ये कोणतीही उणीव राहणार नाही याची काळजी ग्रामपंचायतींचे पदाधिकारी व ग्रामसेवकांनी घ्यावी. या कामी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे व पंचायत समितीचे अधिकारी सर्वतोपरी सहकार्य व मदत करतील असा विश्वास गटविकास अधिकारी सावंत यांनी याप्रसंगी व्यक्त केला. गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व बागलाणचे पहिले आमदार दिवंगत सजन राघो अहिरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते गावात पंच्याहत्तर देशी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यात वड, पिंपळ, चिंच, लिंब यांचा समावेश होता.
भारत देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या baglan तालुक्यातील खास करून आपल्या खालच्या टेंब्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या या परिसराचे नेते माजी सरपंच भाऊसाहेब आहिरे आणि परिसरातल्या सर्व सर्व सरपंचांच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण केलं. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ज्या पाच संकल्पना राबवल्या त्यात प्रामुख्याने प्रभ पर्यावरण असू द्या, कुटुंब वत्सल्य असू द्या, ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये प्रामुख्याने पर्यावरणाच्या योजना या टेंभ्या गावामध्ये खास करून आपले भाऊसाहेब आहिरे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने गेल्या वीस वर्षापासून राबवलेल्या आहेत आणि त्याचं उत्तम उदाहरण आज आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. पुन्हा आपल्या देशाचे पंतप्रधान महत्त्वाकांक्षी नेते नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून पर्यावरण ही योजना आपल्या टेंभ्या गावामध्ये यशस्वीपणे राबवत असताना पुन्हा त्याला जोर देण्यासाठी ही योजना पुन्हा यशस्वी करण्यासाठी सर्व तरुण मित्रांनी सहकार्य करावं असं आवाहन मी माझ्या baglan तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं आणि आमदार या नात्याने सर्व तरुण मित्रांना देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमात सरपंच बेबीबाई चव्हाण, माजी सरपंच कांताबाई अहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, महसूल अधिकारी अनुजा जोशी, ग्राम कृषी अधिकारी विजय अहिरे, ग्रामसेविका स्वीटी पवार, तलाठी अंजुम जोशी, अभिमन अहिरे, प्रवीण पवार, भाजपाचे तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, शरद भामरे, दीपक अहिरे, वनपाल प्रशांत खैरनार, वनरक्षक डी के सोनवणे, राहुल अहिरे, सागर अहिरे, महिला अध्यक्षा कविता सावंत, वनरक्षक ए के शिरसाट, जिभाऊ कोर, भाऊसाहेब सावंत, राजू मोरे, दिनेश गायकवाड, किरण अहिरे, रवींद्र अहिरे यांच्यासह शिवमुद्रा ग्रुपचे पदाधिकारी, बचत गटाच्या महिलांसह पंचक्रोशीतील ग्रामपंचायतींचे पदाधिकारी, ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवमुद्रा ग्रुपचे अध्यक्ष निलेश चव्हाण यांनी केले.
दहा वर्षापूर्वी जेव्हा मोदी साहेब दा जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळेस आमदार बोरसे साहेबांनी आम्हाला आपल्याला असा असा काही प्रोग्राम करता येईल का बा, मामन वृक्षारोपण. त्यावेळेस आम्ही जवळजवळ शंभर पिंपळाचे झाडं आणि वाहत्या नदीत जो इकडेच्या बाजूला केटीवेर आहे तो तलाव, त्याच्यात गाळ असल्यामुळे आम्ही विविध प्रकारच्या कमळांच्या जाती त्यांची निवड केली. आणि बरेचसेच लोक सांगत होते की हे नैसर्गिकरित्या तयार होणारी गोष्ट आहे, ही स्वतः लावल्याने काही ती फारशी दिवस चालत नाही किंवा ते एक वर्ष निघतात दुसऱ्या वर्षी संपून जातात. पण आज आज गायत बारा तेरा वर्ष झाली ती वाढतच चालली. आज तुम्ही सगळ्या मीडियावाल्यांनी पाहिलं की आज तिथं एक ते दीड एकराच्या तलावामध्ये हे कमळांचं बेट तयार झालेलं आहे. आणि खरं तर पंतप्रधानांच्या जन्मदिवशी आम्ही हे सण साजरे सणासारखे साजरे करत गेलो आणि त्याच्यात माझ्या गावाचा त्या निमित्ताने विकास होत गेला. कारण की अशा दृष्टिकोनातून गाव मिळून एकच वडाचं झाड होतं या गावाला. पण मित्रांचे वाढदिवस असतील, कणखर नेतृत्व असणारे आपले पंतप्रधान देशाचे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस, आमदार आपले बोरसे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक वृक्षारोपण करत गेलो आणि गाव सजत गेलं. हा सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. आणि आज परत सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांच्या, मग ते जिल्हा अधिकारी असतील, एस पी साहेब असतील, पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन, कृषी प्रशासन, या सगळ्या प्रशासनाच्या मदतीने आपण ह्या गावात हजारो वटवृक्षांचा आज नरेंद्रजी मोदींच्या जन्मदिवसाच्या निमित्त साधून आज आपण हजारो वटवृक्षांचे लागवड करीत आहोत आणि ती हजारो वटवृक्ष निश्चित उभी राहतील. कारण की या गावाचं वैशिष्ट्य आहे, जेही झाड लावलं गेलं ते झाड डौलाने उभं राहतं आणि आकाशाला गवसणी घालतं. हा निश्चित या गावाच्या मातीमध्ये ती ताकद आहे आणि या माणसांमध्ये तो प्रामाणिकपणा आहे आणि ते झाडं जगवल्याशिवाय ठेवत नाही. ही झाडं सगळीच्या सगळी जगतील आणि नरेंद्रभाई मोदी यांच्या पुढच्या वाढदिवशी याच झाडांना पुन्हा आपण पाणी टाकायला या आणि बघायला या, ही जशीची तशी झाडं राहतील. ही मी या गावाचा नागरिक म्हणून मी गवाही देतो आणि या गावाचा सामूहिक संघटन हे सगळ्यात महत्त्वाची ताकद आहे. म्हणून मी पुन्हा एकदा नरेंद्रभाईंच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या मीडियाला मीडियाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि रजा घेतो.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.